नमस्कार, MG Creation आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण गुढीसाठी साखरेच्या गाठींची माळ घरीच करूया. त्यासाठी पातेल्यामध्ये एक वाटी साखर आणि अर्धी वाटी पाणी घालायचे आणि छान असे 2 तारी पाक होईपर्यंत शिजवून घ्यायचे. हे बघा, आपला पाक मस्त दाट झाला आहे. त्याला फेस पण यायला सुरुवात झाली आहे. आपण पाक 6 ते 7 मिनिटं शिजवून घेतला आहे. गॅसची फ्लेम हायच ठेवली होती. आता पाक झाला का ते चेक करूया. हे पहा, पाकाची गोळी होत आहे, पण अजून 1 मिनिट पाक शिजवून घेऊया. इथून पुढची प्रोसेस खूप पटपट करायची. गॅसची फ्लेम कमी करायची आणि पाकामध्ये अर्धा चमचा इनो घालायचा आणि चांगला मिक्स करायचा. त्यामुळे गाठी हलक्या आणि जाळीदार होतात. आता हे मिश्रण आप्पेपात्रात थोडे थोडे घालायचे. मी अगोदरच आप्पेपात्र आणि ताटाला तूप लावून त्यावर सुती दोरा टाकून ठेवला आहे. आता त्यामध्ये हा पाक घालायचा आणि 5 मिनिटं गार करत ठेवायचा.
गार झाल्यानंतर ते थोडे जरी ओढले तरी लगेच निघतात. हे पहा, आपले गाठी कशा मस्त निघत आहेत. आपली माळ तयार झाली आहे. कशी वाटली आजची रेसिपी? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.